निवडणुकीत मोदींचं वागणं औरंगजेबासारखं. सासवडच्या प्रचार सभेत संजय राऊतांचा मोदींवर हल्लाबोल, अजित पवारांवरही टीका. ठाण्यातून शिंदेंच्या सेनेच्या नरेश म्हस्केंना उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता. ठाणे स्वतःकडे ठेवण्यात एकनाथ शिंदेंना यश आल्याची माहिती. मोदींच्या पुणे दौऱ्यावर मनोज जरांगेंची टीका. मोदींना मराठ्यांच्या एकीची भीती असल्यानं प्रत्येक उमेदवाराचा प्रचार करावा लागतोय. मराठ्यांमुळे महायुतीच्या अनेक जागा धोक्यात आल्याचाही दावा. सांगलीतल्या शाईफेकीमागं स्टंटबाजी असल्याचा मराठा समाजाचा आरोप, तर शेंडगेंनी मराठा समाजाचे आरोप फेटाळले. नारायण राणेंच्या प्रचारासाठी मनसेची रत्नागिरीत सभा. बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे, वैभव खेडेकर राहणार उपस्थित. रत्नागिरीतील शिर्के हायस्कूलच्या मैदानावर होणार सभा. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी कोल्हापुरात सभांचा धडाका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची धैर्यशील मानेंच्या प्रचारासाठी सभा, तर आदित्य ठाकरेंची शाहू महाराजांसह सत्यजित पाटलांसाठी कोल्हापुरात सभा.